तर ती कामं दर्जेदार असली पाहिजे. त्याच्यामध्ये जर वेडीवाकडे प्रकार झाले तर मी सहन करणार नाही. तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, मी जवळचा लांबचा असं काही बघणार नाही. हा जनतेचा पैसा आहे. मी आत्ताच माझ्या काही सहकाऱ्यांना सांगितलं, जनतेचा पैसा सत्कारणी लागला पाहिजे, तिथं कुठेही गडबड होता कामा नये. कारण आपल्याकडं मर्यादित पैसा असतो. आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू केंद्राचा निधी कसा इथं जास्त आणता येईल, राज्याचा निधी कसा जास्त देता येईल, डीपीसीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आपल्याला कसे सोडवता येईल, या सगळ्या गोष्टी आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करू, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू. पण आपल्याकडनं पण कुठल्याही प्रकारची चूक होता कामा नये. मी आता डिपार्टमेंटच्या पण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे. मी माझ्या पद्धतीनं त्यांना पण सांगणार आहे. माझा अनेक वर्ष राज्याच्या राजकीय जीवनामध्ये माझं काम आहे. मी 1991ला पहिला खासदार झालो होतो बारामतीचा आणि नंतर 8 वेळेला आमदार झालेलो आहे. त्याच्यामुळं मी माझे मतदारसंघ, माझा जिल्हा, मी जिथे जिथं मी पालकमंत्री म्हणून पूर्वी साताराला 5 वर्ष काम केलंय, पुण्यामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे, संपर्कमंत्री म्हणून मी परभणीला पण काम केलेलं आहे. त्याच्यामुळं बीडच्या संदर्भामध्ये ही कष्टकरी समाज इथं मोठ्या प्रमाणावर राहतो. मला काम करत असताना मी जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा कधीच विचार केलेला नाहीये. जातीय सलोखा आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं उद्याच्या 19 फेब्रुवारीला शिवजयंती आहे. आम्ही सगळेजण प्रमुख तिथं जातो शिवजयंतीला. शिवनेरी किल्ल्यावर महाराजांच्या समोर तिथं नतमस्तक होतो. जिथं महाराजांचा जन्म झालेला आहे तिथं जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होतो. तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे. कुठेही अफवांच्यावर कृपा करून विश्वास ठेवू नका. मात्र मी एक गोष्ट पुन्हा आपल्याला सगळ्यांना सांगेन, जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कोणी तिथं कुठंतरी वेळेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही. मी कुठल्याही टोकाची भूमिका घेईन. मी आधीच देवेंद्रला सांगितलं होतं की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे. त्याच्यात कुठलाही मी अधिकारी पण बघणार आहे. काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे. मी सुरुवातीला सांगितलं, मी भेदभाव करत नाही, पण ज्या चुकीच्या पद्धती पूर्वापार चालत आलेले आहेत त्याला कुठंतरी आळा घातलाच गेला पाहिजे. जर चालत आलेले असतील तर कुणी त्याच्यामध्ये मी म्हणेल ते, कारण आम्ही बघतो कधी कधी टीव्हीला वगैरे दाखवलं जातं चॅनलला, कुणी रिव्हॉल्वर काढतं, वर काही रिव्हॉल्वर बनवतात, कुणी इतर रिव्हॉल्वर वगैरे लावून फिरतात. मी डिपार्टमेंटला सांगणार आहे, जे कुणी वर रिव्हॉल्वर लावून फिरेल त्याचं लायसन कॅन्सल करायचं. रिव्हॉल्वर हे तुमच्या स्वसंरक्षणाकरता किंवा तुम्ही वस्तीवर राहत असेल तर 12 बोर किंवा सिंगल बोर जे काही तुम्हाला घ्यायचं आहे ते तुम्ही घरामध्ये ठेवली पाहिजे, इथं त्याचा वापर त्या बाबतीमध्ये केला पाहिजे. हे जे रील वील तुमचे बनतात ना, ते पण मी खपून घेणार नाही. मी सगळ्याला नियम सारखा लावणार आहे, त्याच्यामध्ये कुणाला मला टार्गेट करायचं नाही, परंतु बदल झाला पाहिजे हे मलाही जाणवलं पाहिजे, इथल्या सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे, इथल्या लोकांनाही कळलं पाहिजे की नाही बाबा ह्याच्यामध्ये बदल होतोय. आणि मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतो, महिला भगिनींना सांगतो, सगळ्या माझ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगतो, वडीलधाऱ्यांना सांगतो, आपलं आपलं स्वतःचं चारित्र्य स्वच्छ ठेवा, आपल्या आपली प्रतिमा जनमानसामध्ये चांगली ठेवा. चुकीच्या प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नये. त्या संदर्भामध्ये पण काळजी सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये घ्या. उद्याच्याला कुठल्या बाबतीमध्ये मला जर कळलं तर मी पोलिसांना आत्ताच तिथं सांगणार आहे, राजकीय हस्तक्षेप पोलीस लोक करत असताना मी होऊन देणार नाही, महायुतीच्या कुणाच्याकडनंच होऊन देणार नाही. मी देवेंद्रजींना, एकनाथरावांना पण विनंती करणार आहे की बाबा तिथं आपण अन्याय कुणावर होऊन द्यायचा नाही, परंतु त्याच्यातनं कुणी भरडला पण जाता कामा नये. पण जो तुमच्या माझ्या जवळचा असेल तो चुकीचा वागत असेल, आणि हे नव्याचे 9 दिवस नाही, हे सातत्य पुढे राहिलं पाहिजे. पुढच्या वेळेस येताना मी मुक्कामाच्या तयारीने येईल. मी आल्यानंतर जी काही कामं वेगवेगळ्या भागात चाललेली आहेत त्याची पाहणी करेल. आज मला काही लोकांनी निवेदन दिलेले, त्या निवेदनाची मी नोंद घेईल. त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही ते 25, 15 अमके तमके 10 लाख द्या, 5 लाख द्या, या चिरीमिरी वाटायला मी तिथं आलेलो नाहीये. दिलेले पैसे ते आमदार निधीचे असतील, ते खासदार निधीचे असतील, ते जिल्हा वार्षिक योजनेचे असतील किंवा ते राज्य सरकारचे असतील, त्याच्या संदर्भामध्ये त्या सगळ्यांचा व्यवस्थितपणे खर्च त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे. आता जे काही स्टेटमेंट कोणाकोणाची चाललेली आहे त्याच्यात किती तथ्य आहे, किती सत्य आहे, किती असत्य आहे, त्याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करू. प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, संविधानाने दिलेला आहे, कायद्याने दिलेला आहे आणि घटनेने दिलेला आहे. त्याबद्दल दुमत कोणाचंच असायचं कारण नाही. पण उगीचच नुसतं मी आलो की मला भला मोठा हार द्यायचा, मला बुके द्यायचा, मला मूर्त्या द्यायच्या, पांडुरंगाची द्यायची, विठ्ठलाची द्यायची, पण त्यांनी काय सांगितले ते पण डोळ्यासमोर ठेवा ना. साधू संतांचे काय विचार आहेत, इतर काय गोष्टी आहेत. आणि फार तुम्ही अपेक्षा करताय आता काय दादा आलाय, आता काय काळजी नाही, तर ते डोक्यातनं काढा.
हे डोक्यातनं काढा. मी जरी तुमच्या जवळचा असलो तरी चुकीचं वागू नका. हे पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो. इथं अनेक जण माझ्या अनेक वर्षापासूनचे संबंध असणारे पण आहेत, काही नवे पण कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांच्या ओळखी माझ्या होतील. जेवढं मी येणं जाणं माझं वाढेल त्या पद्धतीनं एकंदरीत गोष्टी वाढतील. आणि स्वच्छ प्रतिमेचे राहावा. लोकांनी असं म्हटलं पाहिजे की बाबा खरंच ही लोक व्यवस्थितपणे काम करतात. या पद्धतीनं आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. आपल्याला कुणाचाही अवमान करायचा नाही. त्याच्यामध्ये जसं येईल तसं बाबा व्यापाऱ्यांची एखादा मिटिंग एकदा घ्यायची, डॉक्टर मंडळींची, वकील मंडळींची, बाबा तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे. कामं करताना फक्त पुढाऱ्यांना विचारून कामं केली जात नाही, त्याच्यात वेगवेगळ्या क्षेत्रात, परंतु ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही पण समाजकारणाशी संबंध आहे, जनतेशी संबंध आहे, त्यांच्याही डोक्यात काय आहे, त्यांच्या मनात काय आहे. कधी कधी पत्रकार मित्रांना घेऊन बाबा तुमच्या काय सूचना आहेत, कधी काही साहित्यिक असतात, काही कवी असतात, काही वेगवेगळ्या क्षेत्रातले साहित्य, कला, संस्कृती अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग असतो. त्या त्या पद्धतीनं आपल्या इथल्या इमारती काही आता दाखवत, जिल्हा परिषदेची इमारत झाली ना, आता जे काही चालू आहे त्याचा पण एलिव्हेशन, त्याचं साईड एलिव्हेशन ते कसं चांगलं राहील, उद्या 50-100 वर्ष टिकले पाहिजे. मी परवा जालन्याला पण गेलो होतो, तेव्हा जालन्याला पण मी माझ्या पद्धतीनं पाहणी केल्यावर तिथल्या चीफ इंजिनियर आणि तिथल्या कलेक्टरला काय सांगायचं ते सांगितलं. आता कालच चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की कलेक्टरनी दर आठवड्याला काही गावांना व्हिजिट दिली पाहिजे, तहसीलदारांनी दर आठवड्याला, प्रांतांनी दर आठवड्याला काही गावांना व्हिजिट एक दिवसाला दिलीच पाहिजे. ज्या काही आता 100 दिवसाचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे त्या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे त्या पद्धतीनं काम चाललंय का नाही, कुठं काम थांबलेलं आहे, का थांबलेलं आहे, काय अडचण आहे. मी नुसतं आदेश देणार नाही, त्यांची अडचण पण समजून घेणार. अडचण असेल तर ती मला दूर करावी लागेल. नुसतं एकतर ते सांगून कसं चालेल? पोलिसांना इन्फ्रास्ट्रक्चर आहे का, गाड्या आहेत का, पोलीस स्टेशन आहे का, आहे का, त्यांना जेवढा स्टाफ लागतो तेवढा स्टाफ आहे का. तीच गोष्ट रेव्हेन्यू डिपार्टमेंटला, तीच गोष्ट फॉरेस्ट असेल, तीच गोष्ट पाण्याच्या योजना. आता आपल्या शहरामध्ये इथं पण निवेदन दिली, येताना योगेश पण मला गाडीत सांगत होता, विक्रम आणि आमचा सतीश पण सांगत होता. काल कॅबिनेटच्या वेळेस धनंजयने पण सांगितलं की दादा इथं 32-36 कोटी रुपये बिल थकलंय आणि पाणी धरणामध्ये पण बीडकरांना प्यायला पाणी नाही का, तर लाईटचं बिल भरलं नाही.
जसं शिस्तही लावावी लागेल नियमाप्रमाणे. आता त्याला एवढं बिल भरता येणार नाही, पण त्याला हप्ते पाडायचे का, त्याच्यात दंड व्याज व्याज माफ करायचं का? मी त्याच्याबद्दल कालच एक मीटिंग लोकेश चंद्रा, आबा शुक्ला सचिव आहेत, लोकेश चंद्रा महावितरणचे CMD आहेत, त्यांच्याबरोबर घेतलेली होती. जे माझ्या स्तरावर असेल ते मी माझ्या स्तरावरच सोडीन, जे मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत न्यावं लागेल ते मी मुख्यमंत्र्यांना सांगेन. हे सांगताना लोकप्रतिनिधींना पण विश्वासात घेईन. दोन मंत्रिमंडळात सहकारी आहेत तुमच्या भागातले, ते धनंजय मुंडे आणि पंकजाताई, त्यांनाही आम्ही विश्वासात घेऊ. भेदभाव त्याच्यामध्ये केला जाणार नाही. पण मी जर भेदभाव नाही केला तर मी ज्यांचं काम करतो त्यांनी पण भेदभाव नाही केला पाहिजे. नाहीतर मी त्याचं काम करणार आणि ते खाली तिसरंच काहीतरी करणार, तसलं नाही मी खपून घेणार. तर त्याला सरळ सांगणार, तू जर दुटप्पी वागणार असेल तर मी काम करणार नाही. मी काही साधू संत नाही, मी सरळ मार्गी आहे. मी जरूर सगळ्यांना मदत करीन. जो संख्येने कमी असेल त्याला भीती वाटत असेल की बाबा मी कसं जगायचं, मला काय आधार आहे. तुम्हाला सरकारचा आधार आहे, तुम्हाला आमचा आधार आहे. आम्ही इथं काही विट्टी दांडू गोट्या पतंग उडवायला आलेलो नाही. आम्ही इथं कामं करतात, मला काम करायला आवडतं. मी सकाळी फार म्हणजे मी हेलिकॉप्टरने येणार होतो, पण मी सतीशला आणि विक्रमला सांगितलं की आपण सकाळी 6ला निघू. 7:30ला बरोबर राजेश्वरला रात्री फोन केला. खरं 2 दिवसाची महत्वाची मिटिंग धनंजयची दिल्लीमध्ये, बातम्या काही चालल्यात, ह्याच्याकरता गेले त्याच्याकरता. मुख्यमंत्र्यांना मला एकनाथरावांना विचारून वेगवेगळ्या महत्वाच्या अन्न नागरी पुरवठ्याच्या मिटिंग तिथं असल्या तर त्या मंत्र्याला जावं लागतं. फायनान्सच्या मिटिंग असल्या तर मला जावं लागतं, होमच्या मिटिंग असल्या तर गृहमंत्र्यांना जावं लागतं, नगरविकासच्या मिटिंग असल्या तर एकनाथरावांना जावं लागतं, पशुसंवर्धन आणि एन्व्हायरमेंट त्याच्या संदर्भातल्या मिटिंग असल्या तर पंकजाताईंना जावं लागतं. खरं तो निरोप बाबा धनंजयला मिळाला नाही, वास्तविक आज पण त्याच्या तिथं महत्वाच्या मिटिंग होत्या, कारण तेही महत्वाचं आहे. कारण दिल्लीतनं पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मिळेल, मग मनरेगाचा असेल, इथं विहिरी विहिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या तक्रारी आहेत की दादा विहिरी नसतानाच पैसे उचलले जातात, इथल्या नाही बाहेरच्या तक्रारी आहेत, तशा इथं होऊ नये. जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा जुनीच विहीर दाखवायची पैसे उचलायचे असं दुसरीकडे होतं, इथं नाही. पण असं काही इन्शुरन्स, आपला पीक विमा, 1 रुपयात पीक विमा आहे, जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची, जमीन कुठली दाखवली जाते देवस्थानची, जमीन सरकारची, आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याच आणि पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात. अशा तक्रारी आहेत महाराष्ट्रातल्या, तुमच्याकडे नाही, महाराष्ट्रातल्या. त्याच्यावर आपण तपासणार आहे. इथं असल्या तर इथंही तपासल्या जातील, कारण जेवढी आपण नीट शिस्त लावू.
सर बोलो ना. उसका.
तेवढा तुमचा फायदा होणार आहे. तुम्ही चुकीचे पायंडे बंद केले, उद्योगपती येऊन इथं गुंतवणूक करणार आहे. तुमच्याकडं काही साईट विंडमिलच्या चांगल्या आहेत, तुमच्याकडे काही साईट सोलर पॅनल बसवण्याच्या चांगल्या आहेत, तुमच्याकडे काही साईट. आमचा प्रयत्न आहे की मुंबई बीड रेल्वे पण सुरू करता येते का, का तर तुमचा मुंबईशी पण पुण्याशी पण संपर्क कसा राहील. कारण दळणवळणाचा आता मी येताना ज्या रोडने आलो तो रोड धुळ्यावरून सोलापूर त्याला जाणारा रस्ता जवळपास तुमच्या भागातला झालेला आहे. आता येताना बघितलं गावामध्ये डिवायडर काही अर्ध सोडले गेलेले आहेत, मेन कॉन्क्रीटच्या रस्त्याला साईड गटरच काढलेली नाहीये. काही काही ठिकाणी आता एक जेसीबी लावला तरी इथल्या येड्या बाबळी घाण काढता येईल. तुम्ही इलेक्शनला उभं राहिला तर किती खर्च करता ते तुम्हाला माहिती. परंतु आपलं बीड शहर आहे, आपलं परळी आहे, आपलं गेवराई आहे, आपलं आष्टी पाटोदा शिरूर आहे, आपलं माजलगाव आहे, आपलं वडवली आहे. त्या आपलेपणाची भावना का तुमच्या मनामध्ये येत नाही? आणि त्याच्यातनं ईर्ष्या लावू ना की बाबा परळीच्या जास्त चांगलं काम होतंय का बीड शहरातलं होतंय का गेवराईचं होतंय का आष्टी पाटोदा का माजलगावचं होतंय का केजचं होतंय, आंबेजोगाईचं होतंय. अशा चांगल्या प्रकारच्या स्पर्धा कुठं कामाची क्वालिटी चांगली आहे, कुठं काय आहे. आणि बरेच जण आता काय व्हायला लागले, आता सत्ता आली आमच्याकडे 5 वर्षाकरता, लोकांना कळलेलं आहे. हौसे नवसे गवसे आता मला येऊन फार भेटायला लागले. लोकसभेला तिसरीकडे होते, विधानसभेला चौथीकडे होते. नाही आता मी तुमचाच आहे. अरे तिथे तेव्हा कुठे गेला होता नाही दादा, मी युतीचा आहे. आपण युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का केला? हे असं चालणार नाही. काही दिवस तुमचं वागणं बोलणं अशांचं मी बघेन, खरंच दुरुस्त होत आहेत का? कारण सगळा कसा रंग बदलतोय तशी काही एक जमात असते, सगळीकडे असते, माझ्याकडे पण आहे. परत राजेश म्हणून तुझ्या देखील सांगतो, लोकप्रतिनिधींच्या देखील एवढ्या वेळेस पदरात या पदरच राहिला नाही आम्हाला. असलं अजिबात चालणार नाही. तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण खाली सांगा, नको बाबा आता उगीच आपलं स्वतःसारखं सरळ वागूया, चांगलं वागा. मी तुमच्या मागं पूर्ण ताकद उभी करेन, तुम्हाला कुणाला वाऱ्यावर सोडणार नाही. पण चुकीचं वागला तर तुम्हाला कारवाई केली जाईल. तुमच्यावर जे काही शासनाचे नियम आहेत त्या पद्धतीने कलम लावली जातील.
सातत्य ते राहिलं तर मकोका पण लावला जाईल, कारण 3-4 केसेस एखाद्याच्यावर लागल्या 4 एक गंभीर स्वरूपाच्या तर ते होतं. बाहेरचे गुंतवणूक करायला विंडमिलवाले येत आहेत, त्यांना जर कुणी खंडणी मागितली इथं नाही तिथं नाही, हे कुठं सरकारच्या रस्ते अडवलेले पण चालणार नाही आणि ह्या सगळ्याच गोष्टी चालणार नाही. हे मी मुद्दा सुरुवातीला सांगतो, मला खरं तर वेळ झालेला आहे. पक्ष नोंदणीच्या सोयाबीन, कापूस, सोयाबीन खरेदीच्या बद्दलच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी कालच्या कॅबिनेटलाच जयकुमार रावळला दिलेल्या आहेत. बाबासाहेब पाटलांनी हा मुद्दा उपस्थित केलेला होता, आज पण निवेदनाच्या द्वारे आलेला आहे. मी पण आता इथून ज्यावेळेस मुंबईला जाईल त्यावेळेस पण पुन्हा आता दिल्लीला मुख्यमंत्री आहेत त्यांच्याही कानावर घालतो की बाबा तिथं पण सांगावं लागेल.
हेलो.
कापूस मोठ्या प्रमाणावर माझ्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये पडलेला आहे, त्याच्याही संदर्भात कापसाची केंद्र खरेदीची चालू करण्याच्या करता त्या बाबतीमध्ये प्रयत्न केला जाईल, मदत केली जाईल.
वो स्पीकर के पास है, उनको बोलता मैं सामने उनका माइक प्रॉब्लम आ गया,
आणि इतर जे काही सोयाबीनच्या खरेदीला काल कॅबिनेटला सांगितलं ना, वाढ दिलेली आहे, त्या संदर्भात राहिलेली आहे तर मी आताच्या त्या दोघांनाही सांगितलं जाईल. काही ग्रामपंचायतीचे सदस्य निवडून आलेले आहेत, परंतु त्यांना खरं मुदत दिलेली होती व्हॅलिडिटी सर्टिफिकेट करता. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शिबिर आपल्या शिर्डीला झालेलं होतं, त्याच्यामध्ये कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. पक्षाच्या नोंदणीच्या संदर्भामध्ये त्याला काही हे लावलेले आहेत, रक्कम लावलेली आहे, तेवढी पक्षाकरता खर्च करायला हरकत नाही. ऑनलाईन नोंदणी आहे, ऑफलाईन नोंदणी आहे आणि नुसतंच मतदार यादी करून नोंदणी करायची नाही. मी थोडंसं राष्ट्रवादीचा जो कार्यक्रम जसं सकाळी लवकर उठून कामाला लागतो आणि उशिरापर्यंत काम करतो आणि भावना चांगली असते, त्या पद्धतीनं तुम्ही पण मला साथ द्या, तुम्ही पण मला सहकार्य करा आणि बीड जिल्ह्याच्या बद्दल त्याच बदनामी काही जण सातत्याने प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये करताय, ते आपल्याला सगळ्यांना मिळून पुसायचंय. अजित पवारनी एकट्याने ठरवलं तर अजित पवारला हे.